माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललंय, तर मी आले कामावून घरी आणि वाजलेत आता सात. तर आता स्वयंपाक करायचा, पण स्वयंपाक दुपारचा केलेला आहे आणि काय बनवायचं आहे तर मी तुम्हाला दाखवते. पण आता भांडे वगैरे अजून घासायचे पडले तिथं, हे बघा किचनमध्ये.
ठीक आहे.
आणि दुपारी केलेली मटकी पण आहे, भात पण आहे, हा
हां. ठीक आहे.
चपात्या पण आहेत चार, मटकीचं कालवण पण बनवलेलं आहे.
बरं. नाही.
तर मग आता फक्त मच्छी फ्राय करायची आपल्याला.
हां हां
आणि मच्छी आणली तर मच्छी कोणती मच्छी बघा, बांगडा मच्छी आणलेला आहे. तर धुवून स्वच्छ घेतलेला आहे आणि चिरा पाडून घेतला त्याला आणि त्याच्यामध्ये मग मसाला भरून घ्यायचा आपल्याला. दाखवते तुम्हाला मी. घेतलेला आहे आणि चिरा मारून घेतलेला आहे त्याला. आता याच्यामध्ये मसाला आपल्याला भरून घ्यायचा आणि मस्तपैकी फ्राय करायचा. आता तवा ठेवला इथं गरम व्हायला आणि कमी गॅसवर आपल्याला मस्त असं भाजून घ्यायचं. दोन्ही साईडने अशा चिरा पाडून घेतलेल्या आहेत. हे बघा, आता स्वच्छ धुवून घेतलेले, घासून घेतलेले आहेत. आणि इकडे आपण मच्छीला मसाला लावून घेतलेला आहे. हळद, मीठ, मसाला सगळं लावून घेतलेला आहे दोन्ही साईडने. आता तेल गरम करायचं आणि मच्छी फ्राय करून घ्यायची मस्तपैकी. गरम झालेलं आहे आणि मस्तपैकी आता एक एक मच्छी मी तेलामध्ये सोडणार आहे. हे बघा, आता कमी गॅसवर मस्तपैकी छान अशी फ्राय करून घ्यायची.
तिखट बनव, तिखट तिखट तिखट.
तिखट मसाला भरलाय ना याच्यामध्ये, काय कमी गॅस करते आता. मच्छी फ्राय होते, आता हिला पलटी मारते मी.
काय? कोणतं आहे? हा हा, चालेल चालेल. हा हा.
बघा हो द्या आता कमी गॅसवर मस्तपैकी मस्त कडक कडक करायची फ्राय, कुरकुरीत. इकडं दूध गरम होत आहे. आता काही जास्त स्वयंपाक नाही बनायचा बाबा, हाय दुपारचाच.
बर.
व्हिडिओ तुम्ही बघत जा, सपोर्ट करा भावांना बहिणींनो, तुमच्या सपोर्टची गरज आहे खूप मला. आणि माझं यूट्यूबचं पेमेंट कधी कधी चालू होईल पेमेंट त्याची वाट बघते मी. तर चला मग पेमेंट चालू झाल्यावर मला काम करायची एवढी गरज नाही पडणार. तर कधी चालू होईल तीच वाट पाहते मी, तर गरज आहे मला जास्त. तर त्याच्यामुळं सपोर्ट करा, यूज होत्या चांगले, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघत जा रोजचे रोज. आता मी एक दोन व्हिडिओ रोज टाकते. तर चला मग आता मच्छी फ्राय होते, इकडं दूध गरम होतंय, बोलते नंतर. आता टाईम आहे, पलटी मारली आता मच्छीला, टाईम आहे अजून फ्राय व्हायला अजून दहा पंधरा मिनटं. तर चला आपली मच्छी तयार झालेली आहे, मच्छी फ्राय झालेली आहे,
कट कर, कट करून कर, कट करून काढ, कट करून टाकशील तसं.
मच्छी फ्राय झालेली आहे मस्तपैकी. तुम्हाला दाखवते, इकडं दूध पण गरम झालेलं आहे. तर पैकी फ्राय झालेली आहे, मस्त कुरकुरीत झालेली आहे, कडक अशी. व्हिडिओमध्ये आता मस्तपैकी मच्छी फ्राय झाली आणि जेवण करायचं आहे. तर भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. कसा वाटला व्हिडिओ सांगा नक्की नक्की कमेंटमध्ये.
एकदम भंगार, एकदम भंगार.
चला बाय बाय.